मराठवाड्यासाठी वंदे भारत एक्सप्रेसचा उद्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात उद्घाटन समारंभ पार पडणार असून त्यासाठी निमंत्रण पत्रिका वाटण्याचे काम सध्या सुरू आहे. मात्र या निमंत्रण पत्रिकेत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे खासदार इम्तियाज जलील यांचेच नाव नसल्यामुळे आज पत्रकार परिषद घेत खासदार जलील यांच्याकडून आक्रमक भूमिका घेण्यात आल्याचे दिसून आले. ज्या जिल्ह्यांच्या खासदारांचा वंदे भारत एक्सप्रेस अशी काहीही संबंध नाही, त्यांचे नाव निमंत्रण पत्रिकेत आहेत, परंतु माझे नाव वगळण्यात आले, असा संतप्त सवाल देखील जलील यांनी यावेळी विचारला. तसेच तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा देखील दिला आहे. पाहुयात.
याचा प्रमुख उदाहरण सांगायचे असेल तर आतापर्यंत मला त्याचा निमंत्रण पत्रिका मिळालेली नाही. त्यांनी ऑनलाईन माझ्या पी एला एक निमंत्रण पत्रिका पाठवली. ते निमंत्रण पत्रिका बघितल्यानंतर माझा जे आक्षेप आहे त्याच्या बाबतीत मी समजू शकतो की ट्रेन जे आहे ते जालन्यापासून सुरू होत आहे, तर जालन्याचे जितके लोकप्रतिनिधी आहे त्यांचं नाव त्याच्यामध्ये पत्रिकामध्ये असायलाच पाहिजे, त्याच्यामध्ये काहीही हे नाही आहे. मग असं असताना जालनाच्या नंतर कोणता स्टेशन येणार आहे तर औरंगाबाद येणार आहे. मग तुम्ही या पत्रिकेमध्ये परभणीचे खासदार संजय जाधव यांचं नाव पत्रिकेमध्ये टाकतं, मग औरंगाबादचे खासदार इम्तियाज जलीलची तुम्हाला एलर्जी काय आहे? सगळ्यात जास्त प्रश्न सगळ्यात जास्त प्रश्न मी चॅलेंज करतो, मराठवाड्यातले जि जितके खासदार आहे त्यामध्ये भारतीय जनता पार्टी असू द्या किंवा एकनाथ शिंदे साहेबांचे खासदार असू द्या, सगळ्यात जास्त प्रश्न रेल्वे आणि एअर कनेक्टी कनेक्टिव्हिटीच्या बाबतीत मी लोकसभेमध्ये उचललेला आहे. मग जेव्हा हे सगळं होतं मग तुम्ही याच्या बाबतीत अशा प्रकारे हे घाणेरडी राजनीती करत असेल, तुम्हाला करायचं असेल तर मी त्यांना स्पष्टपणे माझ्या ट्विटमध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही ज्या प्रकारे हे राजनीती करतो मग मी माझा दणका काय आहे ते तुम्हाला उद्या रेल्वे स्टेशनला दाखवणार आहे.